आणि वळूया पुढच्या बातमीकडे. तुळजापुरातील भाजपचं आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. भाजपचे आध्यात्मिक सेलचे प्रमुख Tushar Bhosale यांनी ठाकरे सरकारला आव्हान दिलेलं आहे. हे ठाकरे सरकार काळं सरकार आहे, ब्रिटिशांपेक्षाही काळं सरकार अस्तित्वात आलंय. पुन्हा निवडणुका लावून दाखवा, साधू संत तुमचं सरकार पाडून दाखवतील. खुर्ची टिकवण्यासाठी हिंदुत्व विसरलात आणि हिंमत असेल तर पाच वर्ष सरकार चालवून दाखवा, असं आव्हान Tushar Bhosale यांनी ठाकरे सरकारला दिलंय.
या ठाकरे सरकारने काल रात्री बारा वाजेपासून कलम एकशे चौवेचाळीस लागू केलं. रातोरात आमच्या आंदोलनाचा जो तंबू होता तो काढून टाकण्यात आला. सर्व साधू संतांना नोटिसा देण्यात आल्या की आपल्याला अटक होईल, आपल्यावर गुन्हा दाखल होईल, कोणत्याही प्रकारचं आंदोलन आपल्याला करता येणार नाही. मला वाटतं मुघलांपेक्षाही वाईट आणि ब्रिटिशांपेक्षाही काळं हे ठाकरे सरकार राज्यात अस्तित्वात आहे.